आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, shrigonda. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, shrigonda. Ramakrishna हरिमाऊली. श्री संत शेख महंमद महाराज यांचा पालखी सोहळा आज पहिला दिवस शेडगाव या ठिकाणी मुक्कामी जात आहे. आता सध्या आता टाकळी कडळीत या ठिकाणी चहा नाश्त्यासाठी पालखी या ठिकाणी थांबलेली आहे. पालखी सोहळ्याबरोबर संत तात्या महाराज महापुरुष यांचे वंशज हरिभक्त परायण भूषण महाराज महापुरुष आपल्या बरोबर आहेत. त्यांच्याकडनं आपण समजून घ्या की पालखी सोहळ्याचं नेमकं महत्व काय आहे, आषाढी एकादशीचं महत्व काय. महाराज काय सांगाल? खरं तर आता पालखी सोहळ्याचं तिसरं वर्ष आहे आणि ह्या आषाढी जी वारी आहे या निमित्तानं जायचं असतं किंवा हे पालखी सोहळ्याचं असलेलं तिसरं वर्ष आहे, काय सांगाल तुम्ही?
आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जे आराध्य दैवत आहे त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये असं म्हटलं जातं, ज्ञानाचा एका नामाचा तुका आणि कबीराचा शेखा. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये जे मानाचं स्थान आहे त्यामध्ये श्री संत शेख महंमद महाराज आहेत. आणि दरवर्षी आषाढी वारी म्हणजे वारकऱ्यांचा प्राण आहे आणि त्या प्राणाकडे जाण्याची ओढ लोकांची खूप असते. तर ही ओढ ओळखून आपल्याही तालुक्याचं वैभव असणारं आराध्य दैवत असणारं ग्रामदैवत असणारं श्री संत शेख महंमद महाराज यांचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पालखी सोहळा आपण काढत आहोत. आणि हे तिसरं वर्ष आहे आणि सगळ्यांना ओढा लागलाय. संपदा सोहळा नावडे जनाला लागला ट-, घेतला टकला पंढरीचा. सगळ्यांचा ओढा आज पंढरपूरला लागलेला आहे. त्याच हेतूने श्री संत शेख महंमद महाराजांबरोबर आपणही जावं आणि त्या, अ, आनंदात सहभागी व्हावं हा सगळ्यांचा हेतू धारण, धारण करून आपल्या स-, ग्राम-, ग्रामस्थांनी हा पालखी सोहळा सुरू केला. आणि श्री संत शेख महंमद महाराजांचं जे तत्व आहे की सर्व, सर्व धर्म समभाव आणि वारकरी संप्रदायाचं ते तत्व आहे. वै-, वैष्णवाची याती वाणी जो आपण भोगितो पतन कुंभपाकी. तुकोबाराय सांगतात की वैष्णवाला जात नाही, धर्म नाही, कुळ नाही, कोण काही नाही. याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचोनी आणून येणे. वारकरी संप्रदायामध्ये फक्त एकच जात आहे, आमच्या आम्हा भाविकाची जात.
बाकी इथं जात नाही, धर्म नाही, काही नाही, सगळ्यांनी एकत्र होऊन करायचं तो वारकरी संप्रदाय आहे. आणि ह्या वारकरी संप्रदायाचं जे आराध्य तत्व आहे, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, सावता महाराज, त्याचबरोबर श्री संत शेख मोहम्मद महाराज आज पंढरपूरला पा- पांडुरंगाच्या भेटीला आपल्या सगळ्यांना घेऊन निघालेले आहेत. मी परमात्मा पांडुरंगाच्या अशी प्रार्थना करतो, हे पालखीचं तिसरं सो तिसरं वर्ष आहे. असंच वा सोहळा वाढत वाढत जाऊन ज्याप्रमाणे ज्ञानोबारायांचं वर्णन केलेलं आहे, जवरी चंद्र सूर्य तवरी कीर्ती घटस्थिरू, त्याप्रमाणे जोपर्यंत ज्ञान नाम संत श्री संत शेख महंमद महाराजांचा पालखी सोहळा चालू राहील तोपर्यंत चंद्रसूर्य राहणार आहेत. म्हणून संतांच्या प्रार्थना करायची, हा सोहळा आणखीन दैदिप्यमान व्हावा आणि त्याकरता पर परमात्म्याचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावेत अशी भगवंतांनी प्रार्थना करतो. शेख मोहम्मद विंद त्याचे हृदयी गोविंद.
धन्यवाद महाराज. महाराजांनी खरं तर संत परंपरा काय आहे, वारकरी संप्रदाय काय आहे आणि संत शेख मोहम्मद महाराज नेमके काय आहे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच याही वर्षी आपण पाहत आहोत की तरुणांची संख्या वाढलेली आहे, महिलांची संख्या वाढलेली आहे आणि अशी संख्या दिवसेंदिवस वाढत जावो असंच मत या ठिकाणी महाराजांनी व्यक्त केलेले आहे. श्रीरंग साळे, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.